मित्रांनो, मिरजमध्ये शंभर टक्के जॉब प्लेसमेंट देणाऱ्या ट्रेनिंग इन्स्टिट्यूट मध्ये आपल्या आवडीचा कोर्स करायचा आहे का? तेही परगावच्या विद्यार्थ्यांना एस टी पासची सोय कुठे तर या सांगतो. नमस्कार मंडळी, मी भानुदास, मी आलोय महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त संस्था मुळे व्होकेशनल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुभाषनगर मिरज मध्ये. मित्रांनो, सुभाषनगर मधील नामांकित महाराष्ट्र शासन मान्यता प्राप्त असलेल्या या इन्स्टिट्यूट मध्ये ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी शासकीय प्रमाणपत्र कोर्सेसचे ट्रेनिंग देऊन रोजगार व स्वयंरोजगारच्या संधी उपलब्ध करून दिल्या जातात. इथे मित्रांनो, दहावी पास झाल्यानंतर झटकीपट शासकीय नोकरी किंवा शासकीय कॉन्ट्रॅक्टर होता येतं. या इन्स्टिट्यूट मध्ये बांधकाम पर्यवेक्षक कोर्स करून विद्यार्थी शासकीय ठेकेदाराचे लायसन काढून कंत्राटदार किंवा सहाय्यक अभियंता बनण्याचे आपलं स्वप्न पूर्ण करू शकता. तसेच सहा महिने कालावधीचे सांगली जिल्ह्यातील एकमेव मुंबई बोर्डाची मान्यता असणारे अभ्यासक्रम courses land surveying, computer accounting, Tally, Marathi व इंग्रजी computer typing, C N C programmer cum operator व महिलांसाठी टेलरिंग व कटिंग कोर्सेसचे कौशल्याभिमुख प्रशिक्षण संस्थेमार्फत देण्यात येते. तसेच या इन्स्टिट्यूटचा कुशल महाराष्ट्र व रोजगारक्षम महाराष्ट्र करिता महाराष्ट्राचे राज्यपाल व कौशल्य विकास मंत्री यांच्या प्रमुख उपस्थितीत सामंजस्य करार झालेला आहे व अनेक मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत संस्थेला अनेक पुरस्कार प्रदान झालेले आहेत. महत्वाचं म्हणजे या इन्स्टिट्यूटच्या माध्यमातून एक हजार पेक्षा जास्त विद्यार्थ्यांना कौशल्याभिमुख प्रशिक्षण देण्यात आले आहे. तर एक वेळ नक्की विजिट करा. यांचा पत्ता आहे मिरज मालगाव रोड, प्लॉट नंबर दोनशे दहा, संत रोहिदास मार्ग, सुभाषनगर, मिरज मध्ये.